नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, कशात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि मित्रांनो असायलाच पाहिजे, छोटंसं आयुष्य आपण निवांत जगायला पाहिजे. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी आज मी तुम्हाला एका इम्पॉर्टंट अपडेटबद्दल ह्या ठिकाणी माहिती देणार आहे, ज्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही दहा टक्क्यांपर्यंतचा लाभ ह्या ठिकाणी मिळवू शकता ह्या अपडेटचा वापर करून. सो मित्रांनो, ही जी काय अपडेट आहे ती एका अशा स्टॉकबद्दल आहे ज्याच्यामध्ये बायबॅक ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेला आहे आणि ह्या बायबॅकचा जर लाभ तुम्ही घेतलात तर तुम्ही दहा टक्क्यांचे स्ट्रेट रिटर्न ह्या ठिकाणी कमवू शकता. सो मित्रांनो, या बायबॅकचा लाभ तुम्हाला कसा घ्यायचा याविषयी मी सविस्तररित्या आज तुम्हाला माहिती देणार आहे. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी आजच्या मार्केटविषयी आपण चर्चा करूया. सो मित्रांनो, आजचं मार्केट तुम्ही बघू शकता, निफ्टी फिफ्टीमध्ये तब्बल तेहतीस पॉईंटची मंदी आज आपल्याला पाहायला मिळाली. अर्थातच मार्केट लाईफ टाईम हायला आहे सध्या, त्यामुळे करेक्शन थोडीशी एक्सपेक्टेडच ह्या ठिकाणी होती असं आपल्याला ह्या ठिकाणी मी वारंवार सांगितलेलं आहे. सो मित्रांनो, मार्केटने काय केलं आज ह्या ठिकाणी एक चांगला पुन्हा एकदा लाईफ टाईम हाय बनवला आणि त्यानंतर चोवीस हजार एकशे चौऱ्याहत्तरचा हाय बनवून फायनली तेहतीस पॉईंट नव्वदची मंदी दाखवून मार्केट ह्या ठिकाणी क्लोज झालं. सेन्सेक्समध्ये जर मित्रांनो ह्या ठिकाणी बघितलं तर एकोणऐंशी हजार बत्तीसवर ह्या ठिकाणी सेन्सेक्सची क्लोजिंग, दोनशे दहा पॉईंटची मंदी ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. बँक निफ्टीमध्ये सुद्धा मित्रांनो सेम कंडिशन, बावन्न हजार तीनशे बेचाळीसवर क्लोजिंग, चारशे एकोणसत्तर पॉईंटची ह्या ठिकाणी मंदी आज आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळाली एका लाईफ टाईम हाय नंतर. अर्थातच मित्रांनो मार्केट लाईफ टाईम हायला आहे, त्यामुळे थोडीशी करेक्शन ह्या ठिकाणी होणं एक्सपेक्टेडच होतं असं मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण मित्रांनो, आजच्या मार्केटमध्ये एक असा स्टॉक, अशी एक अपडेट आपल्याला मिळालेली आहे ज्याचा वापर करून सुद्धा तुम्ही एक चांगले रिटर्न्स या ठिकाणी एकदम सेफली या ठिकाणी कमवू शकता. सो मित्रांनो, ते अपडेट कशाबद्दल आहे? ते अपडेट आहे बजाज कन्झ्युमर केअर लिमिटेडबद्दल. दोनशे चौसष्ट रुपयाचा हा स्टॉक आहे मित्रांनो आणि ह्या स्टॉकने काय केलेलं आहे, आत्ता ह्या ठिकाणी एक बायबॅक अनाऊन्स केलेला आहे. आता बायबॅक म्हणजे काय, थोडक्यात तुम्हाला सांगतो. कंपनी काय करते, आपल्या इन्व्हेस्टर्सकडून स्वतःचेच शेअर्स या ठिकाणी काय करते, पुन्हा एकदा बायबॅक करते किंवा पुन्हा एकदा खरेदी करते. आता ही जी काय बायबॅकची ऑफर आहे मित्रांनो, ती कितीची आहे? कंपनी तब्बल एकशे सहासष्ट करोड करोडचे शेअर्स काय करणार आहे या ठिकाणी या बायबॅकच्या माध्यमातून ह्या ठिकाणी पुन्हा एकदा खरेदी करणार आहे. आता मित्रांनो, ह्या बायबॅकमध्ये जर तुम्हाला ह्या ठिकाणी लाभ घ्यायचा असेल तर तो तुम्ही कसा घेऊ शकता? सध्या करंट मार्केट प्राइस दोनशे चौसष्ट रुपये आहे आणि कंपनीने काय केलेलं आहे, दोनशे नव्वदवरती ह्या ठिकाणी बायबॅकची ऑफर दिलेली आहे. म्हणजे दोनशे चौसष्ट रुपयाला तुम्ही करंट रेटला ह्या ठिकाणी बाईंग करू शकता आणि दोनशे नव्वद रुपयावर कंपनीला हा ह्या ठिकाणी स्टॉक ह्या ठिकाणी सेल करू शकता. सो अराउंड जे तुम्हाला रिटर्न्स ह्या ठिकाणी मिळू शकतात ते एक साधारणतः दहा टक्क्यांचे रिटर्न्स तुम्हाला स्ट्रेट रिटर्न्स ह्या ठिकाणी मिळू शकतात. पण अर्थातच मित्रांनो, ही जे काही ऑफर असते ते एका I P O सारखी असते, म्हणजे तुम्हाला हे स्टॉक्स खरेदी केल्यानंतर ना जी काही बायबॅकची ऑफर आहे त्याच्यासाठी अप्लाय करावं लागतं. आता ते अप्लाय कसं करायचं तर ते यूट्यूबवर तुम्हाला मित्रांनो त्याच्याविषयी बऱ्याचशाच व्हिडिओज मिळतील, तुम्ही आपल्या ब्रोकरच्या प्लॅटफॉर्मवर जाऊन ह्यासाठी अप्लाय करू शकता. पण ह्यासाठी मित्रांनो रेकॉर्ड डेट काय आहे, रेकॉर्ड डेट ह्यासाठी दिली गेलेली आहे दोन जुलैची, म्हणजे तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये ह्या स्टॉकची डिलिव्हरी दोन जुलैच्या आत असायलाच हवी, ओके, पूर्ण सेटलमेंट सहित. आणि त्यानंतरच तुम्ही ह्या बायबॅकसाठी अप्लाय करू शकता आणि दहा टक्क्यांचे रिटर्न्स तुम्ही ह्या ठिकाणी कमवू शकता. जर कंपनीचा मित्रांनो आपण ह्या ठिकाणी विचार केला तर पाच वर्षामध्ये जर तुम्ही बघितलं तर कंपनीचे एकदम निगेटिव्ह रिटर्न्स आहेत. एका वर्षामध्ये जर तुम्ही मित्रांनो पाहिलं तर छत्तीस टक्क्यांचे पॉझिटिव्ह रिटर्न्स या कंपनीनं आपणाला दिलेले आहेत असं ह्या ठिकाणी दिसत आहे. लॉंग टर्ममध्ये पाहिलं तर एक्क्याऐंशी टक्क्यांचे रिटर्न मित्रांनो ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले आहे. दोन हजार दहा साली ह्या कंपनीचं काय आलेलं होतं, I P O ह्या ठिकाणी आलेला होता. सो माझ्या मित्र मते मित्रांनो बायबॅकची एक उत्तम संधी आहे ह्या ठिकाणी, ह्याचा तुम्ही लाभ उचलू शकता. फंडामेंटलचा विचार केला तर मित्रांनो एक ह्या ठिकाणी मिड कॅप कंपनी आहे, चोवीसचा पी आहे, एक रिझनेबल पी आहे आणि बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा विचार करता सुद्धा स्टॉक काय थोडासा ह्या ठिकाणी रिझनेबल मला वाटतो आहे. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी खूप चांगली आहे. रिटर्न ऑन इक्विटी एकोणीस टक्क्यांची आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड तेवीस टक्क्यांचा ह्या ठिकाणी आहे. आता आपण मोठ्या मोठ्या गोष्टी बघूया, पूर्ण डिटेलमध्ये ह्या ठिकाणी घुसायला नको. तर ह्या ठिकाणी सेल्स बघा मित्रांनो, सहाशे कोटींची सेल्स दोन हजार तेरा साली आणि आता नऊशे चौऱ्याऐंशी कोटींची. सो सेल्समध्ये जास्त काही ग्रोथ न झाल्यामुळे स्टॉकला काय झालेलं आहे, स्टॉकचं जे प्राईस आहे ते इतकं जास्त एक्स्ट्रॉर्डनरी रीतीने वाढलेलं आपल्याला दिसत नाही आहे. नेट प्रॉफिट बघा, एकशे सहासष्ट कोटींचा नेट प्रॉफिट दोन हजार तेरामध्ये आणि आता एकशे पंचावन्न कोटींचा. कंपनी प्रॉफिटेबल आहे पण कंपनी ग्रोथ करत नाही आहे. ओके, फक्त एकाच झोनमध्ये कंपनीची जी काही ग्रोथ आहे ती अडकलेली आहे, त्यामुळे स्टॉक प्राईससुद्धा एकदम साईडवेज रेंजमध्ये फिरताना तुम्हाला दिसत असेल. आता मित्रांनो बॅलन्स शीट्स बघा, चौदा कोटींचं इक्विटी शेअर कॅपिटल आहे आणि आता रिझर्व्स बघा मित्रांनो आठशे सोळा कोटींचे आणि बोरॉइंग्स बघा मित्रांनो नऊ कोटींची बोरॉइंग्स आहे. म्हणजे कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग आहे, फक्त कंपनीच्या सेल्स न वाढल्यामुळे कंपनीचं स्टॉक प्राईस किंवा कंपनीचं जे काही इक्विटी प्राईस आहे ते ह्या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसत नाही आहे. प्रमोटरची होल्डिंग ह्या ठिकाणी थोडीशी आपल्याला कमी दिसते, चौतीस टक्क्यांची प्रमोटरची holding, F I S D आयची चांगली होल्डिंग या स्टॉकमध्ये आहे. ओके, अर्थातच त्यांनीसुद्धा होल्डिंग थोडीशी कमी केलेली आहे, कारण का कंपनीचे सेल्स वाढताना ह्या ठिकाणी त्यांना दिसत नाही आहे. पब्लिकची होल्डिंग ह्या ठिकाणी एकोणतीस टक्क्यांची आहे. सो फंडामेंटल ठीकठाक आहेत मित्रांनो, फक्त जर सेल्स वाढली तर स्टॉकला आणखीन जास्त पुश मिळेल. बट मित्रांनो ह्या ठिकाणी बायबॅकचा लाभ तुम्ही ह्या ठिकाणी नक्की घेऊ शकता. सो I hope की मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.